रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील तसा अपरिचित गड म्हणजे साम्राज्यगड. या साम्राज्यगडावरती शिवगडधारी परिवारातर्फे स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती 26 ऑक्टोबर या दिवशी. अत्यंत सुंदर निसर्ग होता, पण ट्रॅफिकनी थोडाफार परेशानी केली येण्याला, पण समोरचा निसर्ग इतका सुंदर होता की पाहतच राहावं असं वाटलं. थोड्याच वेळापूर्वी पाऊस पडून गेल्यामुळे इतकं सुंदर निसर्ग बहरलेला की त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हतंच. पावसाच्या धारा अंगावर झेलतच आम्ही ठराविक ठिकाणी पोहोचलो. सर्वच्या सर्व मावळे पूर्ण तयारीनिशी मुरुडच्या बीचवर जमा झाले होते, कारण खऱ्या अर्थाने आज आम्हाला पद्मदुर्गाची स्वच्छता करायची, परंतु सरकारी तर्फे असे जाहीर करण्यात आले की वादळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही पद्मदुर्गाचा प्लॅन कॅन्सल करून साम्राज्यगडावर स्वच्छता करण्यासाठी निघालो. थोडं पुढे चालून आलात शिवमंदिरापासून की दूरवर समुद्रात दिसणारा पद्मदुर्ग न्याहाळायचा. जर तुम्ही किल्लाप्रेमी, गडप्रेमी आणि सोबत निसर्गप्रेमी असाल तर तुमच्याकरता साम्राज्यगड हा परफेक्ट ऑप्शन आहे. A perfect collaboration of fort and nature, just you love it. इथला प्रदेश पाहून असं वाटतं की आपण आफ्रिकेतल्या एखाद्या गवताळ प्रदेशात आलो आहोत का, पण परिसर खूप छान आहेच. निसर्गाचं ते मोहक रूप डोळ्यांच्या कॅमेऱ्यात साठवत साठवत आपण किल्ल्याकडे प्रयाण करायचं. किल्ले साम्राज्यगडाकडे जाताना तुम्हाला डाव्या हाताला सिंधुसागर, अफाट सिंधुसागरचं दर्शन होतंच. प्रतिम निसर्ग आणि गवताळ प्रदेश पाहतच तुम्ही मेन दरवाजात पोहोचता ते साम्राज्यगडाच्या. आमच्या अगोदर पोचलेल्या शिवगडधारी परिवाराच्या मावळ्यांनी अगोदरच स्वच्छता करायला सुरुवात केलेली. या परिवाराची सर्वात महत्त्वाची किंवा सर्वात चांगली आवडलेली गोष्ट कुठली असेल तर त्यांची स्वयंशिस्त. कोणालाही काहीही सांगावं लागलं नाही की आपल्याला काय करायचे आहे. हे सर्व परिवार, हा शिवगडधारी परिवार हा स्वयंशिस्तीने आणि आपल्या कर्तव्याशी इतक्या चांगल्या रीतीने बांधलेला होता की त्यांनी गेल्या गेल्या न विश्रांती घेता आपलं जे गड स्वच्छतेचं काम आहे ते सर्वांनी सुरू केलं. अक्षरशः अध्यक्षांपासून सर्वजण. याच्या पाठीमागे त्यांचं मोठ्या प्रमाणावर नियोजन असावं. त्यांना परफेक्टली माहिती होतं की आपल्याला काय करायचं आहे, कुठे करायचं आहे आणि त्याकरता काय लागेल. असं म्हणतात की निसर्ग तुम्हाला कधीच निराश करत नाही. हे फळ पहा किंवा हे मोराचं पीस पहा जे आम्हाला या गडावरच मिळालं. आम्ही जेव्हा गडावर आलो तेव्हा त्याच्या उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे जाण्यासाठी, म्हणजेच जिथून तुम्हाला किल्ले जंजिरा दिसतो तिथे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नव्हता. मोठी मोठी झाडे आणि गवताने पूर्ण प्रदेश व्यापलेला होता. पण जेव्हा यांनी काम सुरू केलं तेव्हा एक सुंदरसा रस्ता या इथेही तयार झालाच. गडाच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जाण्यासाठी रस्ता आणि गडावरील एक बांधकामही या स्वच्छता मोहिमेत स्वच्छ करून खुले करण्यात आले. या स्वच्छता मोहिमेत आम्हास काही फळझाडे व काही औषधी गुणधर्म असणारी, आयुर्वेदानुसार महत्त्वाची असणारी वनस्पती आढळून आल्या. आम्ही त्यास कोणतीही तोशीश लागू दिली नाही. या वेळेदरम्यान निसर्ग अधिकाधिक सुंदर होत गेला आणि आम्ही आमचं काम पूर्ण केलं आणि पुनश्च एकदा परतीच्या प्रवासाला सुरुवात केलीस. तो भगव्या ध्वजाला पुनश्च एकदा वंदन करूनच. तुम्ही निसर्गप्रेमी, गडप्रेमी, किल्लाप्रेमी जर असाल तर एकदा साम्राज्यगडावर भेट द्याच.